नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या जानेवारी महिना सुरू आहे आणि बरेचसे शेतकरी रब्बी कांद्याची लागवड करत आहे. पण या कांद्यावर एक दुष्परिणाम नक्की होणार आहे, तो म्हणजे हार्वेस्टिंगचा कालावधी कमी होणार आहे आणि आपल्या क्षेत्रामध्ये आवरेजचा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर या गोष्टीवर आपल्याला मात करता येऊ शकते का, त्यासाठी काय करता येऊ शकतं किंवा कोणत्या कालावधीमध्ये आपल्याला नेमकं कोणतं काम करावं लागेल याविषयी मी या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. आणि आज जर माझ्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण की लेट रब्बी कांदा लागवडीमध्ये जास्तीत जास्त उत्पादन काढण्यासाठी आपल्याला काय काय करता येईल हे मी वेळोवेळी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या जी लागवड सुरू आहे तेथे लागवड करतानाच आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्याला लागवड करताना जे रोपटे आहे दोन ओळीमधलं अंतर जे आहे ते सहा इंच ठेवायचं आहे आणि दोन रोपामधलं अंतर जे आहे ते चार ते साडेचार इंच इतक्या प्रमाणात ठेवायचं आहे. जर थोडा एक इंच स्पेस वाढला तर आपला कांदा जो पोसणार आहे किंवा मोठा होणार आहे त्याला जागा मिळेल आणि त्याला चांगल्या प्रकारे उपलब्ध व्हायला मदत होणार आहे. त्याच्यामुळे लागवड करतानाच तुम्हाला या अंतराचा नक्की विचार करायचा आहे. पाणी व्यवस्थापन करताना तुमचं पाट पाणी असू द्या, स्प्रिंकलर असू द्या किंवा ड्रीप असू द्या, त्यामध्ये आपल्याला पाणी व्यवस्थापन करताना विशेष काळजी घ्यायची आहे. आपल्याला टेम्परेचर बघून आणि वापसा कंडिशन बघून वेळोवेळी पाणी देणं गरजेचं आहे. शिवाय मी मित्रांनो तुम्हाला जे मायक्रो स्प्रिंकलर सांगतोय ते तुम्ही साधारण दोन महिन्यापर्यंत वापरायचा विचार करा. त्यानंतर जमिनीतून पाणी द्यायची सोय आपल्याला करावी लागणार आहे. जर शेवटपर्यंत स्प्रिंकलर चालू राहिलं आणि चुकून एखाद्या वेळेस क्लायमेट बिघडलं तर अशा वेळेस आपल्या कांदा सडीचं प्रमाण आणि चाळीमध्ये साठवल्यानंतर आपली जी टिकवण क्षमता आहे त्याच्यावर परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे खत व्यवस्थापन. खत व्यवस्थापन तुम्हाला लागलीच म्हणजे बेसल डोस करणं गरजेचं आहे, लागवडी अगोदर करणं गरजेचं आहे. जर आपली खूपच धावपळ होत असेल तर आंबवणीला शंभर टक्के तुम्हाला खत व्यवस्थापन करायचं आहे आणि त्यानंतर पस्तीस ते चाळीस दिवसादरम्यान दुसरं खत व्यवस्थापन करायचं आहे. या पद्धतीने तुम्ही जर लवकरात लवकर खत व्यवस्थापन केलं तर सुरुवातीलाच कांद्यांना सूक्ष्म अन्नद्रव्य असतील, एन पी के असतील ते उपलब्ध व्हायला मदत होणार आहे. त्याचबरोबर आपल्याला जैविकचा थोडाफार वापर करायचा आहे, त्यामध्ये के एम बी असेल, पी एस बी असेल याचा वापर आपल्याला नक्की करायचा आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, खत व्यवस्थापनामध्ये युरियाचा वापर अजिबात करायचा नाही, त्याचा परिणाम या त्या काळामध्ये वाईट पद्धतीनं येऊ शकतो.
जर तुम्हाला तुमच्या क्षेत्रामध्ये नत्र कमी आहे असा जर वाटत असेल तर तुम्ही अमोनियम सल्फेट प्रति एकर एक बॅग म्हणजे पन्नास किलो वापरणं गरजेचं आहे, अन्यथा वापर केला नाही तरी चालू शकतं. इतर जे मिश्र खते आहेत दहा सव्वीस सव्वीस असेल, बारा बत्तीस सोळा असेल, चौदा पस्तीस चौदा असेल, त्यामध्ये आपल्या कांद्याला गरजे इतकं नत्र उपलब्ध होणार आहे. त्याच्यामुळे युरियाचा वापर अजिबात आपल्याला करायचा नाही. शेतकरी मित्रांनो, याचबरोबर आपल्याला रोग कीड नियंत्रण करताना पीजीआर चा वापर असेल, वेगवेगळे सूक्ष्म अन्नद्रव्य जे वेळोवेळी आपण द्यायला पाहिजे याविषयी मी येत्या काळामध्ये तुम्हाला माहिती घेऊन येत राहील. त्यासाठी माझा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.